नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पित्तशामक आणि शरीराला थंडावा देणारी अशी ही सोलकढी. तर मी इथे एक छोटा नारळ घेतलेला आहे आणि लसणाच्या 6-7 पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरवर बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर अशी सोलकढी बनवून आपण नॉनव्हेज खाल्ल्यावर किंवा आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला पित्ताचा त्रास होतो, तर अशी सोलकढी बनवून प्यायल्या तर पित्ताचा त्रासही होणार नाही आणि जेवणही पचन होणार. तर हे बघा, आता पाणी न घालता मी असं फिरवून घेतले. आता याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. तर अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि परत फिरवून घ्यायचे. तर हे बघा, मी आता फिरवून घेतले पाणी घालून. तर आपल्याला हे वस्त्रगाळ करून घ्यायचे. आता मी एक चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीवर एक रुमाल ठेवलेला आहे आणि त्याच्यामधून आता आपल्याला हे दूध असं पिळून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं वस्त्रगाळ केल्यामुळे त्याचा चोथा अजिबात नारळाच्या दुधात जाणार नाही. तर हे बघा, छान घट्टसर असं नारळाचं दूध निघालेलं आहे. आता परत या चोथ्यामध्ये आपण एकदा थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार आहोत. तसं तर या चोथ्यामधलं पूर्ण दूध निघालेलं आहे, पण थोडंसं आपण अजून पाणी घालून एकदा फिरवून घेऊया. तर हे बघा, मी थोडंसं पाणी घालून परत फिरवून घेतलेलं आहे आणि पूर्ण ह्याच्यामधलं दूध निघालेलं आहे. पण परत आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवून घेतलेलं आहे. जे काही जिऱ्याचा स्वाद किंवा लसणाचा स्वाद राहिला असेल तेही पूर्ण निघतो. तर हे बघा, दुसऱ्या वेळेस नारळाचं दूध एकदम पातळ असं निघालेलं आहे. असं वस्त्रगाळ करून घेतल्यामुळे जे काही नारळाचे कण किंवा आपल्या हाताला चिटकलेले असतात तर हे चाळणीमध्ये पडतात आणि त्या दुधामध्ये अजिबात मिक्स होत नाही. तर हे बघा, छान घट्टसर असं नारळाचं दूध तयार आहे. तर आता इथे मी एक तासभर असं कोकम भिजत ठेवलं होतं. ह्या कोकमाचा आपल्याला पूर्ण असा रस काढून घ्यायचा आहे. तर हे असं एक तासभर पाण्यात भिजत ठेवल्यामुळे पूर्ण ह्याचा रस बाजूला निघतो. तर हे आता आपल्याला गाळणीने गाळून या दुधामध्ये घालायचं आहे. हे बघा, कोकमाचा रस पूर्ण निघालेला आहे. तर असं कोकम भिजत घातल्यामुळे पूर्ण त्याचा रस निघतो. तर एक आपल्याला सोलकढी जर बनवायची असेल तर एक तासभर अगोदरच कोकम भिजत ठेवायचे. जर तुम्हाला कढीचा जास्त डार्क अजून कलर पाहिजे असेल तर नारळ जेव्हा वाटतात तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं बीट घालायचं, म्हणजे सोलकढीला अजून जास्त छान डार्क कलर येईल. चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
हे बघा, मस्त सोलकढी तयार झालेली आणि कलरही छान आलेला आहे. आता ही सोलकढी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि थंड करून प्यायचे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.